ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील आडवली ढोकळी प्रभागाचे नगरसेवक कुणाल पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे व पत्रव्यवहारामुळे कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांच्या मूलभूत विकास कामांचं कार्यक्रम रस्ते विकास निधीतून वॉर्ड क्रमांक एकशे आठ अडवली ढोकळी या प्रभागातील एक कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर झाला असून त्या कामांचा भूमिपूजन सोहळा आज पार पडलाय. समाजसेविका शोभा पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. गणेश चौक ते सद्गुरू बिल्डिंग या परिसरात मोठी लोकवस्ती असून हजारो नागरिक या ठिकाणी राहतात. येथे रस्ता नसल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये, तर पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साचत असल्यानं नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. नागरिकांची समस्या लक्षात घेऊन नगरसेवक कुणाल पाटील यांनी या ठिकाणी रस्ता बनवण्यासाठी आमदार राजू पाटील यांच्याकडे पाठपुरावा केलाय. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलं असून आमदार राजू पाटील यांनी मूलभूत विकास कामांचं कार्यक्रम रस्ते विकास निधीतून एक कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर केलाय. त्यानुसार या कामाचे आज भूमिपूजन करण्यात आलं असून त्यावेळी सर्व नागरिकांनी कुणाल पाटील यांचे आभार व्यक्त केले. तसेच आडवली ढोकळीच्या शाश्वत विकासातील तमाम रहिवाशी सदैव कुणाल पाटील यांच्या पाठीशी उभे राहून असे आश्वासन दिले व शासनाचे आभार मानलेत. सदर भूमिपूजनाच्या वेळी समाजसेविका सो शोभा पाटील, नकुल भोईर, महेश लासुरे, संजय मिश्रा, विठ्ठल बडे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुण युवक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपले लोकप्रिय माननीय आमदार श्री राजूदादा पाटील आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके स्थानिक नगरसेवक माननीय श्री कुणालदादा दिनकर शेठ पाटील यांच्या सतत पाठपुराव्याच्या मागे लागून राजूदादांच्या आणि सर्व जनतेची काळजी घेताना कुणालदादांनी या रस्त्याच्या आज जसे काका ढाब्याचा रस्ता केला तसेच निर्मला पार्क, नीलम शाळा पासून संपूर्ण परिसरात आतमध्ये गावापर्यंत हा रस्ता जाणार आहे. तो निधी त्यांच्याकडनं राजूदादांकडून, त्याचबरोबर संपूर्ण कार्यकर्ते त्यांची टीम सर्व मागे लागून एक कोटी पंच्याहत्तर लाखाचा निधी आज मंजूर केलेला आहे आणि लवकरात लवकर आज भूमिपूजन झालेलं आहे. यांच्या हस्ते सर्व मित्रमंडळ, कार्यकर्ते, महिला मंडळ, सर्व मुले, लहान मुले यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आज झालेला आहे भूमिपूजनाचा आणि उद्यापासून या रस्त्याचे काम सुरू होईल. त्याचबरोबर सर्व नागरिकांना दादांचा असाच साथ राहील. दादांना कार्याच्या आणि त्यांच्या पुढील कार्यकर्त्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
त्याचबरोबर पुढील जी कामं आहेत आपले, आता पुढील पावसाळा आहे, गटारीची कामं, लाईटची कामं, त्याचबरोबर तुमच्या अजून काही दुरुस्तीची कामं, जी काही आपल्या परिसरात जी काही अडचणी असतील ती सर्व, आणि पाणी असो, काही सुविधा, काही अडचणी असतील, सातत्याने कुणालदादा तुमच्या बरोबर आहेत आणि सदैव राहतील आणि स्थानिक आहेत. सर्वांनी त्यांना लाभ सर्वांनी त्यांचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहायचं आहे. धन्यवाद.
Principal New Gurukul English High School and Junior College. जैसे कि ये जो ये जो हमारा एरिया है, ये बहुत दिनों से रास्ते और गटर के लिए बहुत परेशान था, पानी जाम होता था यहाँ पे जो है। तो हम लोग कुणाल दादा पाटिल और हमारे माननीय आमदार श्री राजू पाटिल साहब के बहुत आभारी हैं कि उन्होंने पहले टप्पे में काका ढाबा से गणेश चौक तक और दूसरे टप्पे में गणेश चौक से हमारे स्कूल तक ये रोड का काम शुरू कराया है। उसके लिए हम पूरे नागरिकों की तरफ से उनके बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं। और अगले टप्पे में इसके आगे तक भी काम हो जाएगा पूरा, ताकि सारे लोगों को अच्छा हो जाए। खास ध्यान बताना चाहूँगा कि रोड बनने के बाद भी यहाँ की जो मेन समस्या है वो है जल भराव। नाले के बारे में भी सब कुछ सोचें और नाला का पानी कहाँ से निकलने वाला है आगे, जरा उसके बारे में कुछ प्रयोजन करें ताकि लोगों को आसानी हो सके। क्योंकि यहाँ पर लोग इतना डूबता है ना, कमर तक पानी डूबता है और लोग ठेले के ऊपर पार करते हैं यहाँ से जो है। तो रोड के साथ में नाला भी बहुत ज़रूरी है, उसके ऊपर साफ ध्यान।
आठ आडिवली येथे जे भूमिपूजन झालेलं आहे, त्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या कामामुळे इथल्या नागरिकांना खूपच दिलासा भेटणार आहे. आणि मी सर्वप्रथम कुणालदादा पाटील आणि स्थानिक आमदार राजू पाटील यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि प्रभागामध्ये त्यांनी इथून पुढे अजून असेच मूलभूत सुविधांचे कामं लव लवकरात लवकर करून द्यावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा, त्याबद्दल मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.